तुम्हाला किती वर्ष झाले म्हटले?
25.
25 वर्ष. सर, दोन क्वालिटी मॅम बद्दल आवडतात अशा.
चांगली आहे एकदम. म्हणजे 25 वर्ष व्यवस्थित हे केलं आणि
नाही, चांगली ही काय झालं? ऍडजेक्टिव्ह नका शिकू सर, क्वालिटी सांगा. चांगली, सुंदर, ऍडजेक्टिव्ह नाही बिलकुल पण एकदम काहीतरी क्वालिटी एखादी. हा.
नाही सांगू शकत असं.
तुम्हाला वेळ पाहिजे, पहिले मॅमला विचारू का?
विचारायचं.
हा, ठीक आहे मॅम. दोन गोष्टी सरांबद्दल चांगल्या वाटतात.
ह्यांच्या चांगल्या ना गोष्टी, मला स्वयंपाकात मदत वगैरे करतात किचनमध्ये वगैरे.
काय काय भारी बनवतो सर?
असं नाही, म्हणजे वरची हेल्प वगैरे काय असेल ते, पूर्ण स्वयंपाक नाही पण हेल्प करतात न विचारता.
मीठ टाकतो मी.
मीठ टाकलं, हा. देवा.
काल 2 चमचे घासून ठेवले.
हा, तुम्ही यांच्यासाठी अवघड काबर करताय सर? आता तुम्ही चांगलं नका सांगू, आता वाईट सांगा जे आवडत नाही मॅम बद्दल.
नाही आहे काही.
सर, असं नका सर, गेम चालू आहे सर, चांगलं एकदम बोलूयात. तुम्ही याच्या वेळेस कसं हसत होते बिचारांनी. आता आता हा, कोणती पण गोष्ट.
सासऱ्यांकडे खूप पैसे आहेत म्हणून बोलू शकत नाही.
तुम्ही लाईफ मध्ये जिंकले सर, तुम्ही भारी.